रविवारचा दिवस असल्यामुळे आम्हाला सुट्टी होती. दिवाळी नुकतीच संपली होती आणि आम्ही चाललो आहे PMPLनी पुण्यामध्ये. आम्ही चौघं असल्यामुळे आणि आमच्याकडे एकच बाईक असल्यामुळे PMPLनी चाललो आहे. म्हटलं बसचा प्रवासही एकदा बघूयात. पुण्यात आल्याबरोबर पहिली पोटपूजा केली. पावभाजी, मेदूवडा आणि पुरी भाजीवर मस्त ताव मारला. मस्त कडक चहा पिलो. त्यानंतर आलो गणपती मंदिराच्या पाठीमागे. पुण्यात कोविडनंतर खूप प्रचंड गर्दी वाढली आहे. गणपतीच्या दर्शनासाठी ही इतकी लांबच्या लांब लाईन लागली होती. कळत नाही या 1-2 वर्षात पुण्यात इतकी गर्दी कशी काय वाढली आहे. गणपती मंदिराच्या बाजूला आलो, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. तिथेही प्रचंड गर्दी होती. त्यामुळे रांग तर खूपच लांब होती, त्यामुळे लाईनमधून दर्शन घेणं शक्यच नव्हतं. मग बाप्पाचं बाहेरूनच दर्शन घेतलं. गेल्या वर्षी भाऊबीजेला मी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आले होते आणि तेव्हा ते भाऊबीजेची ओवाळणी म्हणून एक कोरी करकरीत 10 रुपयाची नोट देत होते. खूप छान वाटलं होतं, कारण 10 रुपयाची नोट मिळाली. मग गणपतीचं दर्शन बाहेरूनच घेतलं आणि आलो साड्या खरेदी करायला. बायकांचा सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय साड्या खरेदी करण्यासाठी दुकानात आलो. तर त्या दुकानामध्ये असे 4 मजले होते. सगळ्यात खाली देण्या घेण्याच्या साड्या होत्या. मग त्यानंतर 1 ते 1.5 हजारापर्यंतच्या साड्या, मग 2 ते 5पर्यंतच्या साड्या आणि नंतर सगळ्यात 5च्या वर 15-20 हजारापर्यंतच्या सगळ्या अशा साड्या होत्या. सगळ्यात आधी वरच्या सेक्शनला गेलो आणि म्हटलं बघूयात आपल्या एखादी बजेटमध्ये साडी तिथे भेटलीच तर घ्यायला काही हरकत नाही. तर खूप छान साड्या होत्या. कलेक्शन त्यांच्याकडे खूप छान आलेलं. मे बी आत्ता लग्नसराई असल्यामुळे त्यांनी दिवाळी हा सण संपल्यानंतरही त्यांच्याकडे इतकी छान व्हरायटी आणि इतकं म्हणजे इतक्या साड्या होत्या की कुठली घेऊ आणि कुठली नाही. मला ही ओनियन पिंक कलर इतका प्रचंड आवडला होता, पण साडीची किंमत त्या मानाने खूप जास्त वाटली आणि दुकानात प्रचंड गर्दी होती. लगीन सराई असल्यामुळे आणि रविवारी असल्यामुळे आणि आम्ही कधीही येऊ या दुकानात गर्दी असतेच असते. लिटरली साड्या बघायला होत नाही आणि खूप जास्त समजत नाही म्हणजे ही साडी घेऊ ती साडी घेऊ, इतकी व्हरायटी पण बघायला मिळते. तर त्यामध्ये 2-3 साड्या आम्ही म्हणजे ज्या आम्हाला साड्या आवडल्या त्या साड्या आम्हाला बाजूला काढायला सांगितल्या आणि हातातच ठेवायला सांगितल्या. कारण असं व्हायचं की जर समजा आम्हाला ती साडी आवडली आणि दुसरे कोणी पटकन घेतली तर ती साडी हातातून जायची. तर आम्ही पटकन 4-5 साड्या आमच्यासाठी निवडून ठेवल्या होत्या. तर त्यामध्येही कुठली साडी घेऊ आणि कुठली साडी नको हे फार कन्फ्युजन होत होतं. आणि शिवांश आणि हे शिवांश म्हणजे माझा भाचा आणि आमचे आहो फार वैतागले होते, कंटाळले होते. कारण आम्हाला साड्या कोणत्या घेऊ यामध्ये या म्हणजे हा विचार ठरत नव्हता, कारण सगळ्याच साड्या खूप सुंदर होत्या आणि प्राईसच्या मानाने पण म्हणजे रिझनेबल रेटमध्ये होत्या. तर कॉटन म्हणू नका, सिल्क म्हणू नका किंवा नेटच्या म्हणू नका किंवा ट्रेंडिंगमधल्या इतक्या भारी भारी साड्या, खूपच भारी कलेक्शन होतं. म्हणजे असं नेत्रसुख पण घेता आलं आणि विंडो शॉपिंग असते ती पण झाली, प्लस आम्ही 2-3 साड्याही घेतल्या. तर बघूया नंतर आम्ही कोणत्या कोणत्या साड्या घेतल्या. आणि साड्यांच्या दुकानात गेल्यावर एक असं होतं ना, म्हणजे मला तरी होतं असं की दुसऱ्यांनी कोणी साडी घेतलेली असली की ती आपल्याला फार साडी आवडते. मग साड्या घेऊन झाल्यावर ब्लाऊज घेतला मॅचिंगचा. मग नंतर शिवांसाठी वॉच घ्यायला आलो वॉचच्या दुकानात. तर इथे एक मस्त वॉच मला आवडलं होतं, तर मी तुम्हाला दाखवते यामध्ये. छान होतं, काहीतरी अँटिक होतं.
डिजिटल नाही घ्यायचं का साधं घ्यायचं का आपलं हे?
बघूयात आपण, थोड्या वेळाने येईल ते.
हा.
शिवांशी वॉच घेण्यासाठी आमचं चाललं होतं की शिवांश काही वॉच शिवांशच्या हाताला खूप मोठे दिसत होते आणि डिजिटल वॉच घ्यायला आता ते लहान नाही राहिले असा विचार चालू होता. तर ते चाललं होतं आणि मी इकडे बघत होते तर सेम माझ्या हातामध्ये जे मला वैभवने बड्डेला गिफ्ट केलं होतं ते टायटनचं वॉच तिथे होतं. मला फार छान वाटलं की सेम ते वॉच अजून तिथे आहे. तर शिवांशी वॉचची खरेदी चालली आहे.
अंगठी नाही, चेन नाही, घड्याळ नाही.
अजून मोठं घ्यायचं आहे.
अच्छा तर 900 तक आएगा, 800 900 तक।
हॅलो, त्याला वॉच बघते कितीपर्यंत घेऊ सांग.
ये आएगा 700 600।
वॉच बघते शिवांशला कितीपर्यंत घेऊ? तिथं 800 900 घेऊच.
हे ते वॉच असे कलरफुल 4 1 2 3 4 5 5 मेन कलरचे ते वुडन क्लॉक वाईज काहीतरी आहे समथिंग. मस्त वाटलं होतं, वेगळं काहीतरी आणि वरून काच आहे असं. मग शिवांशला वॉच घेतलं. शूज पण बघत होतो, पण शूज काय आवडले नाहीत आणि त्यांच्या मापाचे काही भेटले नाहीत आम्हाला. तर मग पुण्यात आलो आहे आणि तुळशीबागेत येणार नाही असं होणारच नाही. मग मी आणि दीदी आलो तुळशीबागेत. प्रचंड गर्दी होती, अगदी मुंगी शिरायला जागा नव्हती किंवा पाय ठेवायला जागा नव्हता असं होतं. पण तुळशीबाग म्हणजे आपला जिव्हाळ्याचा विषय, कारण इथे खूप सारे ट्रॅडिशनल ज्वेलरी छानपैकी मिळते. तर ज्वेलरीच्या पण व्हरायटी इतक्या छान आणि इतक्या सुंदर होत्या की कोणत्या घेऊ आणि कोणत्या नको असं झालेलं. तर त्यामध्येही एक ट्रेंडिंग म्हणजे एक नवीन काहीतरी युनिक असं वाटलं. तर हे एक पेंडंट आवडलं होतं आम्हा दोघींनाही आणि तो एके ठिकाणी 300 रुपये सांगत होते, एके ठिकाणी 200 रुपये सांगत होते आणि कमी करायला किंमत कमी म्हणजे ते कमी होत नव्हते. आम्ही बार्गेनिंग करत होतो, पण शेवटी फायनली एका शॉपमधून ते पेंडंट घेतलं, कारण आम्हाला आवडलं होतं ते. मग छोटे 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 कानातले घेतले आणि तुळशीबागेतला हा गणपती, या गणपतीचं दर्शन करून पुढे निघालो.
इकडे बघा, 100ला आहे नेकलेस. बघायचं का कोल्हापुरी साज वगैरे काय?
मला नाही घ्यायचं, तुझ्याकडे तुला घ्यायचं मी घातलेलं आहे, मला
नाही, जस्ट बघायचं.
सगळी शॉपिंग झाली, परत चहा घेतला, थोडंसं खाल्लं, कारण फिरून फिरून खूप भूक लागली होती आणि पाय लिटरली खूप दुखायला लागले होते. आणि मग बस यायची वाट बघत होतो. बसला प्रचंड गर्दी होती, इतक्या इतक्या बसेस येत होत्या तरी पण त्यात काय काय बसमध्ये पाय चढायलाच चान्स मिळायचा नाही. मग आम्ही ठरवलं इथून शिवाजीनगरपर्यंत जाऊयात बसनी. मग तसं आम्ही शिवाजीनगरपर्यंत बसनी आलो आणि नंतर तिथून पुढे मेट्रोनी जायचं ठरवलं, कारण आम्ही पण पुण्यात मेट्रो आली पण पुण्यातल्या मेट्रोमध्ये बसलो नव्हतो. तर म्हटलं चला आज एक चान्स पण आहे, तर मेट्रोच्या इथे आलो आणि शिवाजीनगरचं मेट्रो स्टेशन खरंच खूप छान आहे. म्हणजे अजून तरी मेंटेन ठेवले, अजून नव्यासारखं दिसते आणि छान ट्रॅडिशनल त्याचं बांधकाम वगैरे आहे. जेव्हा तुम्ही मेट्रोच्या इथे एंट्री करताना तिथे छान तुळस, दिवड्या वगैरे पूर्वीच्या काळी असतात ना, त्या तशा आहेत. आणि मग आम्ही एस्कलेटरवरून खाली आलो. तिकीट घेतलंच होतं ऑलरेडी, तर जिथपर्यंत आमचा लास्ट स्टॉप होता तिथून उतरून मग पुढचा प्रवास कॅबनी किंवा बस मिळाली तर बसनी असं ठरवलं होतं आम्ही.
जे तिथे दरवाजा समोरच इकडे दरवाजा उघडत असतो.
हा.
त्या दरवाजा समोरून हा दरवाजा आपली पण आली आली पण आली.
तिकडे जाऊन तिकडे तिथे उतरायचं.
वंदे भारत सुद्धा लय भारी. तुम्ही मुंबईला तरी वंदे भारत जायला पाहिजे.
हा, मी किती तर वेळा म्हंटल असू द्या ना, मग काय वाटत नाही ना, धूळ नाही काय नाही.
दरवाजा कुठे नाही ना, कसं दरवाजा पडायचं
जिथं उघडेल तिथं जायचं.
आता ही काची समोर कसं बनणार?
हे काय इथे
कसं उघडेल दरवाजा?
चुकीच्या ठिकाणी
नाही ना.
कुठून उतरायचं आणि काय घ्यायचं?
मस्तपैकी मेट्रोमध्ये बसलो, मेट्रोचा प्रवास सुरू झाला. अगदी सुखद आणि आरामदायी प्रवास होता. मेट्रोच्या खिडकीतून मस्त सनसेट दिसत होता. छान स्वच्छ सुंदर मेट्रोचा प्रवास वाटला आणि मेन म्हणजे जास्त गर्दी नसल्यामुळे, दगदग होत नसल्यामुळे प्रवास करायलाही काही जास्त वाटत नाही. आणि आज मी ऑल ऑफ सडन असा व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगा आणि व्हिडिओमधला कोणता पार्ट तुम्ही एन्जॉय केला तेही सांगा आणि लाईक तेवढं करत जा, कमेंट करत जा, म्हणजे मला अजून नवीन नवीन व्हिडिओ बनवायला चांगला वाटेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.